Audio Jungle.
बहुआयामी नेतृत्वाचा झळाळता प्रकाश डी.जी. पाटील सर. महाराष्ट्र भूषण 2025 सन्मानित, हास्ययोग जनसेवक व कर्मचारी संघटनांचे अध्वर्यू. शिर्डी. महाराष्ट्राच्या सामाजिक, शैक्षणिक आणि कर्मचारी संघटना क्षेत्रात आपल्या अष्टपैलू कार्याने उभं राहिलेलं एक झळाळतं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय पाटील दिलीप गणपत अर्थात डी.जी. पाटील सर. यावर्षी त्यांना महाराष्ट्र भूषण 2025 या राज्यातील सर्वोच्च गौरवाने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार त्यांच्या दीर्घकालीन सामाजिक, शैक्षणिक आणि संघटनात्मक कार्याची अधिकृत पोचपावती आहे. डी.जी. पाटील सर हे महाराष्ट्र युवा क्रांती पोलीस मित्र या चळवळीचे राष्ट्रीय मार्गदर्शक असून जनसेवा व हास्ययोग क्षेत्रातही ते विशेष कार्यरत आहेत. जगप्रसिद्ध हास्यगुरू डॉक्टर मदन कटारिया यांनी त्यांना हास्ययोगातील विशेष पुरस्कार देऊन गौरवले आहे. ते महाराष्ट्र राष्ट्रीय हास्ययोग संघाचे अध्यक्ष म्हणून देखील कार्यरत आहेत. त्यांनी भूषवलेली महत्त्वाची पदे: राष्ट्रीय मार्गदर्शक, महाराष्ट्र युवा क्रांती पोलीस मित्र, laughter ambassador, laughter yoga leader, सचिव, नाशिक जिल्हा हास्ययोग समन्वय समिती, उपाध्यक्ष, कृतिशील सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी संघटना, नाशिक जिल्हा, राज्य कार्याध्यक्ष, प्रयोगशाळा सहाय्यक संघटना, महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, मध्यवर्ती तंत्रशिक्षण विभाग सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य, मार्गदर्शक, तंत्रशिक्षण विभाग मध्यवर्ती कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष, चिरतरुण हास्य क्लब ज्येष्ठ नागरिक संघ, नाशिक रोड, कार्याध्यक्ष, उतराणेवासीय मंडळ, नाशिक. सामाजिक, शैक्षणिक व संघटनात्मक कार्यात प्रभावी योगदान. डी.जी. पाटील सर यांचे योगदान केवळ पदापुरते मर्यादित नाही, तर ते सेवानिवृत्त होऊन 10 वर्षांनंतरही सक्रियपणे कार्यरत आहेत. त्यांनी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून शेकडो कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यांच्या संवेदनशीलतेने, अभ्यासू दृष्टिकोनाने आणि निर्भीड नेतृत्वाने चळवळीत ऊर्जा दिली आहे.
हास्ययोग क्षेत्रात त्यांनी ठिकठिकाणी प्रात्यक्षिके, कार्यशाळा आणि जनजागृती कार्यक्रम घेऊन नागरिकांना हास्याचे आरोग्यावर होणारे सकारात्मक परिणाम समजावून सांगितले आहेत. त्यांचे नेतृत्व समाजात आनंदी व आरोग्यदायी जीवनशैलीचा प्रसार करणारे ठरले आहे. प्रेरणादायी नेतृत्वाखाली कार्यरत असलेले मान्यवर: माननीय श्री रवींद्र सूर्यवंशी, संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष. माननीय ह.ब.प. नाना महाराज कापडणीस, राष्ट्रीय उपाध्यक्ष. माननीय जयश्रीताई आहिरे, राष्ट्रीय युवती अध्यक्ष. माननीय ह.ब.प. अवचितानंद आहिरे महाराज, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. माननीय सौ वसुधाताई, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष. माननीय शिवाजी शेलार, महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष. माननीय भागवत झालटे, उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष. डी.जी. पाटील सर हे केवळ कर्मचारी नेते वा हास्ययोग प्रशिक्षक नाहीत, तर एक प्रभावी समाजप्रबोधनकार, नेतृत्वकर्ता व मार्गदर्शक आहेत. त्यांचे अष्टपैलू, अभ्यासू आणि सेवाभावी व्यक्तिमत्व नव्या पिढीसाठी प्रेरणास्रोत ठरत आहेत. त्यांच्या पुढील कार्यासाठी आणि सामाजिक चळवळीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि अभिनंदन. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 हा सन्मान त्यांना महाराष्ट्र युवा क्रांती पोलीस मित्र या संस्थेच्या राज्यस्तरीय मेळाव्यात संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रवींद्रजी सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय चौधरी साहेब तळोदा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अभिनंदन डी.जी. पाटील सर, आपले कार्य असेच तेजस्वीपणे चालू राहो हीच शुभेच्छा.
साहेब, शिष्टमंडळ तयार करा, मुख्यमंत्र्यांची भेट घ्या, मुख्यमंत्र्यांना बोलवा, मुख्यमंत्र्यांना आपलं सांगा. पोलीस मित्र या राष्ट्रदेवाने कायदा विमुख आणि जनसामान्यांच्या समर्पित संघटनेचा आज करण्यात कार्यक्रमात राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय रवींद्र सूर्यवंशी साहेब, शिष्टमंडळ तयार करा, मुख्यमंत्र्यांची भेट घ्या, मुख्यमंत्र्यांना बोलवा, मुख्यमंत्र्यांना आपलं.